तुमची मुलं शाळेत जाताना स्कूल बस किंवा स्कूल व्हॅन वापरत असतील तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण स्कूल बस ओनर्स असोसिएशनने स्कूल बसच्या मासिक शुल्कात मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. पाहूयात या संदर्भात हा Special Report.
पालकांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी. मुलांचा स्कूल बसचा प्रवास महागणार. अठरा टक्के वाढीमुळे पालकांच्या खिशाला कात्री. एस टी, रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीचा भार आधीच सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागतोय. त्यातच आता मुलांचा स्कूल बसचा प्रवासही पालकांच्या खिशाला कात्री लावणार आहे. वाढती महागाई, देखभालीचा खर्च याचं कारण पुढं करत स्कूल बसच्या दरात अठरा टक्के वाढ करण्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र खाजगी बसेसनं विद्यार्थ्यांची होणारी वाहतूक सरकारनं थांबवल्यास दरवाढीचा निर्णय मागं घेऊ असं स्कूल बस ओनर्स असोसिएशननं म्हटलेलं आहे.
गैरकानूनी जे गाडी चालतात त्याच्यावर काय ॲक्शन करत नाही तो. मग काय, आम्हाला तर बिझनेस कमी झाले आहेत आणि गाडीचे व पैसे वाढत जात आहेत. प्रत्येक तीन चार महिन्यात ते वाढत जात आहेत. आता नवीन चाळीस सीटरची गाडी तीस लाखपर्यंत गेलेली आहेत. नवीन नियम नवीन नियम ते काढताना ते भाव भाव वाढलेले आहेत. आम्हाला इक्वेशन तरी बॅलन्स करायच्यासाठी तर अठरा ते वीस टक्का वाढायलाच पाहिजे.
सध्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी आठशे रुपये ते बाराशे रुपयांपर्यंतचं स्कूल बसचं शुल्क आकारलं जातं. त्यात आता अठरा टक्क्यांनी वाढ झाल्यानं पालकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
तुम्ही या इंधनवाढीचे दर डायरेक्टली एटीन पर्सेंट वगैरे नका करू. मग कारण का आता सध्याच्या घडीला जी माणसं आम्ही जे मध्यमवर्गीय काम करतोय, इथे एकतर नोकरी धंद्याचाच प्रॉब्लेम आहे, त्यात आमची सॅलरी वगैरे सुद्धा पगारवाढ सुद्धा एवढी त्याप्रमाणे होत नाहीये. ते इंधन दरवाढ थांबवावी, जेणेकरून हा जो अतिरिक्त भार जो मध्यमवर्गीयांवरती पडणार आहे तो थांबला जाईल आणि आम्हाला त्याच्यामध्ये एक तुमच्याकडून मदत होईल.
महाराष्ट्रासह मुंबईमध्ये मुलांना शाळेत नेण्यासाठी अनेक प्रायव्हेट बसेस चालवल्या जातात. या बसेस कमी किमतीमध्ये विद्यार्थ्यांची ने आण करतात. स्वाभाविकपणे कमी फी असल्यामुळं पालकही प्रायव्हेट बसलाच पसंती देतात. त्यामुळे स्कूल बसेस चालवणाऱ्यांना तोटा सहन करावा लागतो.
यावरती राज्य सरकार नक्की काय निर्णय घेतंय पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एक तारखेपासून जे नवीन रेट आहेत ते शालेय बस वाहतुकीला लागू करण्यात आलेले आहेत. कॅमेरा पर्सन विनीत पेडणेकरसह स्वप्नील जाधव, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.